अकलूज शहरामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की रस्त्याची परिस्थिती अतिशय वाईट आहे, त्यामुळे उद्योग येत नाही आहेत. या अकलूज शहरामध्ये वेगवेगळे मॉल्स झाले पाहिजे. अकलूज शहरामध्ये डीमार्ट सारखं एक चांगलं शोरूम या ठिकाणी आलं पाहिजे. वेगवेगळे गाड्यांचे शोरूम आले पाहिजे. अकलूज शहरामध्ये वेगवेगळे ब्रँडचे दुकानं आले. यानंतर अकलूज शहराला लागून या ठिकाणी श्रीपूर आहे, तर या अकलूज शहराला लागून असणाऱ्या श्रीपूरच्या जवळ शेती महामंडळाची हजारो एकर जमीन आहे. त्या शेती महामंडळाच्या जागेवरती या ठिकाणी आमच्या सौ पूजाताई कोथमिरेंनी ठरवलंय, आम्ही स्वतः गुलाल पडल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबाकडे जाऊ आणि अकलूजला MIDC आली पाहिजे आणि ती शेती महामंडळाच्या जागेवर झाली पाहिजे, जेणेकरून अकलूज आणि तालुक्यातल्या तरुणांना रोजगार भेटेल. 1000 एकरवरती शेती महामंडळाची जागा असेल, त्या जागेवरती MIDC आली पाहिजे. आणि शक्य कुणामुळे होईल? हे आमचं राज्यात सरकार आहे, केंद्रात सरकार आहे. त्यामुळे या ठिकाणी अकलूजला लागून असणाऱ्या, जवळ असणाऱ्या श्रीपूरला शेती महामंडळाच्या जागेवरती भारतीय जनता पार्टीचा संकल्प आहे की आम्हाला MIDC करायची, जेणेकरून अकलूजमधल्या तरुणांना टेंभुर्णीला, पुण्याला रांजणगावला, या ठिकाणी तळेगावला किंवा वेगवेगळ्या ठिकाणी महाराष्ट्रात रोजगारासाठी भटकायची वेळ येणार नाही. एक 4-5 मोठ्या कंपन्या जर या ठिकाणी आल्या तर इथल्या तरुणाईला हाताला काम भेटेल.